बरेचसे आता आणखीन लोक विरोधातले सुद्धा येत आहेत तुमच्याकडे, ते संभाजी पाटील निलंगेकर यांच्या. मग काय या दोघांमधली कोण तगडा उमेदवार राहू शकतो?
ना, आम्हाला संभाजी भैयाच.
बस, तुमचा?
आमच्या मनात साहेब आता संभाजीराव पाटील निलंगेकर.
का बरं संभाजीराव पाटील?
का बरं म्हणजे आता त्यांनी भरपूर कामं केले आहेत.
असं कुठलं काम आलं तर आम्ही कोणी कुठल्याही छोट्या कामाला जर गेलो आम्ही तर आम्हाला ते काम पूर्ण करून त्याच्याकडून मिळू शकतो.
गोरगरिबाला घेऊन चालायचे आहेत त्यांनी.
असे.
पण आता 2 वर्षामध्ये 5 वर्ष पासबुक भरून दुसरं पासबुक घेऊन लावली आणि त्या 70 वर्षामध्ये पासबुक कोणाला माहिती.
आपण देवणी तालुक्यातील वडमुरुंबी या गावामध्ये आलोय. सध्या विधानसभेच्या निवडणुकीचा वारा सगळीकडे वाहू लागलेला आहे. त्याच अनुषंगाने या ठिकाणी काही नागरिक जमलेले आहेत. आपण त्यांच्यासोबत चर्चा करणार आहोत की सध्या विधानसभा चालू आहे, येत्या 4 दिवसामध्ये मतदान आहे. या ठिकाणचे जे विद्यमान आमदार आहेत संभाजी पाटील निलंगेकर यांनी काही कामं केलीत का?
भरपूर कामं केलं.
कुठली कामं या ठिकाणचे आमदार?
हे रस्ते, मी गावचा सरपंच आहे, मला भरपूर कामं दिल्यात. हे रोडचे इकडले तिकडले, दवाखाना, त्यानंतर जिल्हा परिषद शाळेचं, या अमुक भरपूर कामं दिल्यात. अजूनही काही कामं बरीचशी बाकी आहेत, मंजूर करून दिलेले आहेत. चांगले आमदार आहेत.
बरेचसे आता आणखीन लोक विरोधातले सुद्धा येत आहेत तुमच्याकडे, ते संभाजी पाटील निलंगेकर यांच्या. मग काय या दोघांमधली कोण तगडा उमेदवार राहू शकतो?
ना, आम्हाला संभाजी भैयाच.
बस, तुमचा विषय संभाजी.
आमचा विषय तो संभाजी.
बर, काय सांगाल, सध्या विधानसभा चालू आहे आणि विधानसभेचं वारं सगळीकडे वाहलं आहे. तुमच्या मनात कोण आहे आमदार येणारा?
आमच्या मनात साहेब आता संभाजीराव पाटील निलंगेकर.
का बरं संभाजीराव पाटील?
का बरं म्हणजे आता त्यांनी भरपूर कामं केले आहेत. त्यांनी आता आमच्या गावासाठी बी केले आहेत. पुन्हा लातूर जिल्ह्यासाठी दवाखाना मागितले, दवाखाना दिले. आम्ही तर रोडचे कामं काही केले, योजना काही सभागृह दिले. काय नाही साहेब, सगळं त्यांचं नंबर एक काम करते.
समोरचा उमेदवार सुद्धा मग आता तुमच्या गावात येईल, तो सुद्धा म्हणेल मला मत द्या, मग काय तुमचं?
असं भरपूर म्हणतात की साहेब, आता आम्हाला हे संभाजीराव पाटील भयात जेवढं कामं दिल्यात तेवढं आता आम्ही सांगलो की तुम्हाला. ते येतात आता नवीन येते, येते सांगतात आम्ही असं करू तसं करू, भरपूर सांगतात. त्याला काय विलक्षण आहे साहेब आता हे.
हां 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 मग दोघांमध्ये तुलना केल्यावर काय बरंच चारित्र्यावर बोललं चाललंय सध्या, काय सांगाल?
नाही, चारित्र्याचं नाही साहेब, आम्ही जे काम केले ते सांगायला आता.
बर, सध्या जे महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत अभय साळुंके आहेत आणि महायुतीचे संभाजीराव पाटील आहेत, दोघांमध्ये तुलना केली तर कोण सरस ठरू शकतो?
नाही, आता का दोघांमध्ये तुलना करायचं म्हणजे जर साळुंके साहेब जे आहेत आता काँग्रेसचे, ते सध्या तर काय त्यांनी असं त्यांचं कुठलंच असं हे नाही. आता संभाजीभैया जे आहेत ते BJPचे मेन, आता जवळपास त्यांनी पहिले 3 वेळेस आमदार आहेत, कामं त्यांचे भरपूर चांगले झाले आहेत विशेष. आणि त्यांचे पूर्ण असं कसं आहे, BJPचं असल्यामुळं चांगला मोठा पक्ष आहे आणि त्या भरपूर कामं केले आहेत त्यांनी. आमच्या गावात असं कुठलं असं काम असं केलं नाही, तसं काही नाही. असं कुठलं काम आलं तर आम्ही कोणी कुठल्याही छोट्या कामाला जर गेलो आम्ही तर आम्हाला ते काम पूर्ण करून त्याच्याकडून मिळू शकतो.
गोरगरिबाला घेऊन चालायचे आहेत त्यांनी.
असे.
काय म्हणलात तुम्ही?
गोरगरिबाला घेऊन चालायचे, सगळ्या सगळ्या जवळ घेऊन चालायचे, हे भेदभाव करायचे नाही.
गरिबी हटली ह्या 7 वर्षामध्ये.
काय म्हणलो?
70 वर्षामध्ये गरिबी हटली आणि ह्या 7 वर्षामध्ये गरिबी हटली. आणि बघा काँग्रेसच्या काळातले घर आहे काय, इकडे घरात बघा साहेब दाखवलं हे काँग्रेस, काँग्रेस जर नाही असलं असे घरं पुरा गावात होतील, पुरा तालुक्यात होतील. हे नंबर एक पक्ष आहे.
आणि आम्ही ह्यांना निवडून द्यायला.
कशासाठी म्हणजे काय?
हे कशासाठी आता मी सांगलो की 7 वर्षामध्ये पुरा हे 7 वर्षामध्ये यांनी
आता समोरचे उमेदवार स्वप्न दाखवलेत, मग काय त्यांचं?
स्वप्न दाखले आम्हाला करून दिलेत की आता 7 वर्षामध्ये कितीतरी पैसे ओले, कितीतरी उचलला. आमचं एक एक 10-10 वर्ष जे पासबुक भरत नव्हतं, पण आता 2 वर्षामध्ये 5 वर्ष पासबुक भरून दुसरं पासबुक घेऊन लावली आणि त्या 70 वर्षामध्ये पासबुक कोणाला माहीत नव्हतं.
हां हां
हां, आता त्याला आता हे कितीतरी नंबर एक झाले आता, नाही तर का असं लावा ते असं झोपड्यामध्ये नंबर एक हे आणि 100% निवडून देणार आणि आम्ही निवडून देणार, त्याच्या मागे राहणार आम्ही.
हां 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 काय तुम्हाला काय वाटते, कोण होईल आमदार?
आणि ओनली बीजेपी.
का बरं बीजेपी? कशामुळे? कुठली कामं?
कामं झालेत ना, 80, 70-80% कामे झाले सर्व.
कुठली कामं
आमच्या इथं सरकारी दवाखाना झाला मोठा. परत लाडकी बहीण योजना चालू आहे.
6-7 कोटीचं
हा, रस्ते वगैरे.
गावामध्ये किती लोकसंख्या आहे तुमच्या?
आमच्या इथं 3000.
3000 लोकसंख्येपैकी मतदान किती होतं मग?
1600.
मग आता तुम्ही म्हणताय तुमच्या गावात कामे झाली, तर मग मतदान किती आमदार संभाजी पाटलाला पडेल आणि समोरचे उमेदवार अभय साळुंके?
70%च्या पुढं, 80%पर्यंत मतदान भाजपला पडेल.
हां, तुम्ही या मामा पुढं पुढं. नाव काय तुमचं?
शिवराज रामचंद्र बिरादा.
बरं, काय परिस्थिती आहे सध्या इकडच्या भागाची?
समजा चांगली आहे, नंबर एकची परिस्थिती आहे.
हां, कोण होईल आमदार मग?
संभाजी पाटील निलंगेकर.
संभाजी पाटीलच का बरं?
ते कामं चांगले करतात, लहान सहान लोकांना भेटतात, हमेशा म्हणजे कामं करतात. संजय गांधी निराधारचे पैसे देतात लोकांना.
समोरचा उमेदवार म्हणतोय मी गरीबाचं लेकरू आहे म्हणतोय.
असू द्या की त्यांना, पण कामं होत नाही त्यांना करणे. निवडून येण्यापर्यंत त्यांनी बोलणार.
हां, मग येतील का निवडून?
नाही, निवडून येणार नाही.
हां, तुम्ही काय म्हणलं, कोण म्हणलं काय? हा, काय विषय का काय?
सर, आम्हाला आजपर्यंत काही ओळख नव्हती त्यांनी.
कुणाची?
आता साळुंके सर आलेत. आजपर्यंत काँग्रेसच्या आमच्या गावात 5 वर्षात फिरून आले नाहीत बघायला.
नाही नाही, देशमुख आतापर्यंत
मग आता येत असतील की?
देशमुख सर जेवढे आता 5 वर्ष तिकडे निवडून आले लातूर ह्याच्यात, पण कधी आमच्या गावाला भेट दिले नाहीत, बोलले नाहीत येऊन आम्हाला आणि त्यांचा चेहरा माहित नाही गावात.
लातूरला येत नाहीत लवकर.
काय?
देशमुख सर लातूरला येत नाहीत. एक बार निवडून गेले का तिकडच दिल्ली किंवा मुंबई तिकडेच जाऊन ना, गावचा विषयच लांब राहिला.
तुमच्या गावचा तर विषय लांब
लातूर स्वतः लातूरला येऊन काम करू शकत नाही.
लातूरचा विकास झाली कोरोनामध्ये. कोरोनामध्ये लातूरचा विकास झाला नाही, कितीतरी मिळत गेलेच नाही तिकडं. संभाजी पाटील भैया जाऊन तिथं ते ऑक्सिजन ते सगळं त्यांनी पुरविले. त्यांनी खास लातूरमध्ये असून काही किती गरीब बांधणार आणि त्यांचं जेवढं मतदारसंघ आहे त्या मतदारसंघामध्ये काय ते थोडं अन्न वाटप केले आणि बाकीचं पुरा लातूर पुरा मरून गेले. का करावं आर्मी दिसून? मी जवळजवळ 35 वर्ष काँग्रेसच नेता, त्यांचं मी काम केलं आम्ही. पण मला कळालं आता हे 7 वर्षामध्ये काय झालं. हे 60 वर्षाच्या माणसाला 500 रुपये पगार होती.
म्हणून तुम्ही आता
सांगतोय का? नाही नाही, मी नाही तसं नाही म्हणाली मी. आता त्यांना 500 रुपये, 1000 केले, पुन्हा 1500 केले. आता लाडक्या बहिणीला सगळ्यालाच पैसे दे. आता 2100 करते, आता पुढे निवडून आल्यावर करतील आता त्याला पुढे.
मग निवडून येतील का नाही?
निवडून तर येतीलच, त्याच्याशिवाय दुसरे माणूस येणार घेऊन आहे. अभय साळुंके बी आमचं चांगलं ओळख आहे. त्यांनी 4-5 पक्ष बदलू बदलू आता तिथे ओळख नाही, मला ओळखायचं म्हणजे आता मी 65-70 वर्षात जवळ माणूस.
त्यांनी म्हणले ओळख नाही म्हणले तुम्ही.
आता अभय साळुंके माझ्यापेक्षा छोटा माणूस. मी सरपंच होतो, मी माझे सरपंच होतो. आमच्या गावामध्ये भरपूर वेळ साथ दिली.
म्हणजे त्यांनी आताचे सरपंच, तुम्ही माजी सरपंच, सगळे मिळून कुणाला मतदान?
आम्ही सगळे संभाजी पाटला देणार.
बरं. आपण पाहिलं की या ठिकाणी गावात आल्याच्या नंतर बऱ्याच लोकांना आपण चर्चा केली. तुम्हाला काय बोलायचं का, काय सांगायचं?
गावचा विकास झालाय का? नाव काय तुमचं?
आपल्याला संभाजी भैया पाहिजे.
का बरं संभाजी भैया?
नाही, कामं केलेत.
कुठली कामं केली?
ते गावाचे पाण्याची सुविधा, बाहेरून आणले पाणी,
बर बर दवाखाना, बर.
दवाखाना, पशुवैद्यकीय दवाखाना.
मामा या, नाव काय तुमचं? या या. काय आहे परिस्थिती मग सध्या?
काय नाही, संभाजी भाईला.
का बरं संभाजी भैयाच? दुसरे नाहीत का?
नाही नाही, कामं भरपूर केलेत हो.
काय कामं केली? काय काम?
गावचं काय झालेलं आहे, भरपूर कामं केली.
कुठलं तुम्हाला कुठलं कामं केले वाटतंय संभाजी पाटलांनी?
सारे रोडचे कामं झाले.
पासबुक माहित नव्हतं, पासबुक का चीज आहे ते माहित नव्हतं आम्हाला इतके दिवस.
इकडे इकडे असं कॅमेरा समोर आहे.
आता ते पैसे आले कवा तर, कवा तर यायचे पैसे आणि देवळावर येऊन वाटायचे, त्याच्यातून 50% इकडे जायचे, 50% आम्हाला शेतकरी आमचे मायबाप म्हणते तसं. आता आम्हाला तर सोडून द्या, घरी सगळ्याच्या नावावर पासबुक आले. आणि हे लाडकी बहीण योजना, हे हे ना ह्या जातीचं, हे ना ह्या जातीचं, असं काही केले नाहीत ना, सगळ्याला मिळाली की. काही आता कसं करते सांगा, आता हे नवीन जे
जरा मामाला बोलतो. मामा इकडे इकडे इकडे, इकडे. हो का? ऐका ऐका, सगळे संभाजी पाटील म्हणले, तुम्ही काय सांगला?
आम्ही संभाजी पाटील साहेब, त्याचा तुम्ही विचार करू नका.
का बरं?
नाही, संभाजी पाटलांना खूप आम्हाला चांगलं केलेलं आहे. गोरगरिबाचा मायबाप आहे.
गावात विरोधी पक्षच नाही का?
नाही नाही, गावात होऊ शकत नाही, किती झालं तरी होऊ शकत नाही.
असं कसं
आता तसं करणे भाव
हे बरोबर आहे.
नाही, विरोध पक्ष असतील तसं म्हणाले मी. विरोध पक्ष हा त्या दुसरे येतात, त्यांनी बी हात जोडतात, आम्हाला करा म्हणतात. खरं आमचं मतदान संभाजीराव पाटील भैयालाच आहे.
आपण पाहिलं की एकंदरीत इथल्या जनतेसोबत आपण चर्चा केल्याच्या नंतर महाविकास आघाडी आणि महायुतीमध्ये जर तुलना केली तर या ठिकाणी महायुतीचे जे उमेदवार आहेत आमदार संभाजी पाटील निलंगेकर यांच्यासोबत लोक या ठिकाणचे असल्याचं जाणून येत आहे.